देशाच्या आरक्षणाविषयी राहुल गांधींनी परदेशात जाऊन जे वक्तव्य वे केलं त्यांची ही भूमिका म्हणजे भविष्यातील रणनीती राहणार आरक्षणाचा मुद्दा हा देशात उचलायचा देशातील मागासवर्गीयांची मते घ्यायची आणि काहीही वे करायची असे त्यांचे दोन मुखवटे समोर आले आहेत पद्धतीने देशाच्या आरक्षणाविरोधी भूमिका खासदार राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन जे व्यक्त केलेली आहे ती खऱ्या अर्थाने काँग्रेसची भविष्यातली रणनीती राहणार रा आहे देशामध्ये एक भाषा वापरायची आरक्षणाचा मुद्दा हा देशामध्ये उचलायचा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस चारशे जागा भाजपला आरक्षण रद्द करण्याकरता हव्यात अशा प्रकारची वलगदा करून देशाच्या मागासवर्गीय गरीब लोकांची मतं घ्यायची आणि परदेशात जाऊन मात्र वक्तव्य वेगळं वे वे करून त्या ठिकाणी वक्तव्य असं करायचं की देशामध्ये आगामी काळामध्ये आम्ही आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं वक्तव्य करायचं हे ते सर्व त्यांची दोन मुखवटे त्यांच्या समोर आलेले आहेत देशात एक बोलायचं परदेशात वेगळं बोलायचं आणि लोकांच्या भावनेशी खेळायचं आणि मतासाठी सर्व राजकारण करायचं हे निषेधार्ह आहे आणि भाजप म्हणून भाजपच्या वतीने आम्ही सर्व सहकार या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत त्यांच्या या, हो, या वक्तव्याचा निषेध करतो आणि आगामी काळामध्ये काँग्रेसची जी काही मुखवटा जो डुप्लिकेट मुखवटा आहे तिथे वेगळं इथे वेगळं भविष्यातील रणनीती स्पष्ट झालेली आहे आणि त्यामुळे देशाचं संविधानाचं रक्षण केलं पाहिजे संविधानाने दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे हीच आमची भूमिका आहे